नाही मॅडम, आम्ही मीडिया आहे, आम्ही तुमच्यासाठीच अहोरात्र धडपड करतो.
लक्षात घे.
महिला प्रवर्गासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शंभर टक्के सहकार्यांचं मीडिया हा काम करत आहे.
हे
त्या बरं, हा वाईन शॉप आहे, त्या वाईन शॉपमुळे तुला काय त्रास सहन करावा लागतो?
विंदा संभाजीनगर. आम्ही आता आमची फॅमिली वरती राहते बॉम्बे मार्केटला, पण आम्हाला येता जाता आता तिथं मुली, ते माणसं वगैरे ते कंटिन्यू हॉलमध्ये चालूच राहतं. आता मुलींची सेफ्टी बरोबर आहे की नाही?
मुलींना तर आम्ही सोबत खाली कोण जा मुली जातात तर आम्ही सोबत नेऊन सोडतो आणि नेऊ घेऊन येतो आणि रस्त्यामध्ये बॉटल घेऊन बसलेले असतात ते लोक.
काय वाटतं तुम्हाला, काय तुम्ही वाईन शॉप जे बंद केले ते कशामुळे बंद केलं?
हे पाच दहा रुपये कशाबद्दल घेत आहे? एम आर पी कोण नाही घेत?
कसं म्हणजे नेमकं कसं तुम्ही काय केलं?
M R M R P G quarter आहे ते एम आर पी घ्यायला पाहिजे. त्याला अधिकार नाही पुढचं पाच रुपये दहा रुपये एक्स्ट्रा घेणे.
नेमका मुद्दा का होता तुमचा वाईन शॉप बंद करण्याचा?
आता मुद्दा हा होता, इथं ते पाच दहा रुपये घेते पिणार खाणार लोक, इथं महिला मंडी मंडी भरती, इथं त्यांना छेडछाडी होती इथं. हा, इथं इथं समोर लोक करता, तर त्यांना आई बहिणी आहे की नाही?
त्याच्यावर तुम्ही काय त्याच्यावर तुम्ही काय ऍक्शन घेणार? बर,
त्यांना आई बहिणी आहे की नाही? <coughs> पहिले आता एकच गाळा होता, दोन गाळे केले. दोन गाळे कशाबद्दल केली नाही?
तुमचं काय मत आहे?
सर्वात प्रथम दादा, माझं एक म्हणणं आहे, गुन्हेगार क्षेत्रामध्ये आमच्या पडेगावचं आतापर्यंत नाव नव्हतं आणि आता पण नाही आहे. पण काय होतं, त्या वयसामुळे कोणाचा रोष वाढतो किंवा काय होतं, ही गोष्ट सगळ्यात मोठी छोटी आणि मोठी पण बघायला झाली. रोष जर वाढला त्याच्यामध्ये तीनशे दोन होतं, तीनशे सात होतं, तीनशे चोवीस होतं, चारशे वीस बी होतं. आमच्या चोरी एवढी मोठी वाढली.
भाजी मंडीमुळे अक्षरशः काय होतं माहिती का, हे दारू पिऊन घेतात आणि तिथं अक्षरशः तिथं दारू पितात आणि तिथं पडतात आणि तिथं सुसु लघुशंका पण करतात आणि त्या जे महिला आहेत त्यांना याचा त्रास सहन करावा लागतो. दुसरी गोष्ट की मी वारंवार त्या याला सांगितलं, संबंधित जो वाईन शॉपवाला आहे त्यांना मी हा त्यांना मी कमीत कमी पाच ते दहा वेळेस विनंती केली की साहेब हे चुकीचं होतंय, थोडंसं आपण हे बघा, कारण ते दारू घेतात आणि समोर ते दारू पितात, नंतर लघुशंका करतात समोर आणि तिथं भाजी मंडी समोर अक्षरशः तुम्ही बघितली असेल व्हिडिओ क्लिपमध्ये पण
ओनर बरोबर,
ऍक्च्युअल मध्ये ते एम आर पी पेक्षा पाच रुपये शिल्लक घेतात, हे नियमाने होत नाही,
एमआरपी पेक्षा जास्त दिलं.
जास्त घेतात ते.
आणि आणखी त्यानंतर तुम्ही कायदेशीर कारवाई कशी करणार?
मी संबंधित जे आपले अधिकारी आहेत त्यांना मी वेळोवेळी सूचना केल्या, पण त्यांनी हे केलंच नाही. आणि दुसरी गोष्ट की त्यांनी जे कार्यालय होतं त्यांचं, जे माझं कार्यालय आहे बाजूला, त्याच्या बाजूला वाईन शॉप आहे, वाईन शॉपच्या बाजूला त्यांनी दुसरं दुकान भाड्याने घेतलं
अच्छा, त्यांनी बाजूला दुकान दुकान पण भाड्याने घेतलेले.
आणि त्याचे इंटिमेशन दिले नाही. शासनाने फक्त केलं, पण त्याच्या पहिले वेळोवेळी त्यांनी माझा संपर्क आला, महिला येतात, माणसं येतात आणि त्यांना ते वेळोवेळी त्रास होतो.
तर काही अंतरावर परिचय आमच्या न्यूज चॅनल.
काय नाव तुझं?
स्मिता संभाजी गजने.
बरं दीदी, हा वाईन शॉप आहे, या वाईन शॉपमुळे तुला काय त्रास सहन करावा लागतो दीदी?
आम्ही आता आमची फॅमिली वरती राहती बॉम्बे मार्केटला, पण आम्हाला येता जाता आता तिथं मुली ते माणसं वगैरे ते कंटिन्यू हॉलमध्ये चालूच राहतात.
येस.
आता मुलींची सेफ्टी बरोबर आहे की नाही? मुलींची सेफ्टी पाहिजे ना तिथे.
कुठे चालला आपला छत्रपती संभाजीनगर शहर? कुठे गुन्हेगारी, कुठे महिलांवर अत्याचार, कुठे नशेखोरीच्या आवी, हा काय चालतो, हा काय प्रकार करतो, याला जबाबदार कोण?
कुठं गेलं ते
दीदी आणखी काय त्रास तुम्हाला सहन करावा लागतो? जे तळीराम असतात, जे दारू पितात,
खूप त्रास आहे, खूप त्रास आहे अति. आणि येता जाता रस्त्यामध्ये माणसं उभेच असतात, आम्हाला जाणं येणं मुश्किल आहे तिथून. आणि का बरं हा असे जवळून आमच्या जवळून खेटून जातेत लोक आणि तिथून मध्ये घुसतात, आमच्याकडे डोळे काढून असे बघतात ते उलट आमच्याकडं.
वरती राहते नाही.
आणि आमचं पूर्ण फॅमिली घर आहे वरी, वरती राहतो आम्ही आज पंधरा वर्षापासून वरती राहतो. तर हे त्रास आम्हाला बिलकुल कमी झाले. आणि या लोकांमुळे आम्हाला हे लोक वरचढपणा करून बायकांना सुद्धा हे लोक उलट बोलतात, भांडायला येतात, अंगावर येतात.
भांडायला येतात.
माणसांना आम्ही पुढे जाऊ देत नाही तर आम्हाला बायकांना सुद्धा अतिशय त्रास आहे आम्हाला याचा.
बघू शकतो आपण का आरपी वाईन शॉप पडेगाव या ठिकाणी वाईन शॉपमुळे किती नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय.
आणि मुलींना मुलींना तर आम्ही सोबत खाली कोण जा मुली जातात तर आम्ही सोबत नेऊन सोडतो आणि नेऊ घेऊन येतो. आणि रस्त्यामध्ये बॉटल घेऊन बसलेले असतात ते लोक, रस्ते आमच्या जिन्यामध्ये बॉटल घेऊन बसलेले असतात घराजवळ
अक्षरशः तुमच्या घराजवळ.
हा, मग इथं वरती ते
वरती. तुम्ही बघा,
जिन्यामध्ये
राहतात, वरती राहतात
तुम्ही जेव्हा हे याच्यामध्ये देसाल काही जे असेल तुमचं ते आता हे
गर्दी.
करण्याचा
हा, तर तुम्ही वरती सगळे ह्याच्यात करा, फोटो वगैरे काढून घ्या, वरची काय परिस्थिती आहे ते बघा आणि नंतर तुम्ही सगळं प्रशिस्त पुन्हा करून सगळं द्या व्यवस्थित. असं नको वरचं बघितल्यानंतर तुम्हाला समजेल, लक्षात येईल.
नाही मॅडम, आम्ही मीडिया आहे, आम्ही तुमच्यासाठीच अहोरात्र झटपट करतो. महिला प्रवर्गासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शंभर टक्के सहकार्याचं मीडिया हा काम करत आहे.
तर हे आम्ही पुष्कळदा करून बसलेलो, आम्ही पुष्कळदा प्रयत्न करून बसलेलो, भांडणं झाले खूपदा, पण हे लोक कसेच ऐकत नाही.
त्या संदर्भात आम्ही संपूर्ण सहानिशा चौकशी करू.
आणि अति आमच्या मुली बाळींना, आम्हाला बायकांना तर अतिशय त्रास आहे, खूप अतित्रस्त होऊन गेलो आम्ही या लोकांना डोकं लावून लावून.
ज्या ठिकाणी मी कॉम्प्लेक्समध्ये जे वाईन शॉप घेतलेलं आहे त्या ठिकाणी वरती रेसिडेन्शियल आहे, हो, जाण्यासाठी रस्ता तोच आहे. आणि जे तळेगाम आहे वाईन शॉप आहे, त्याच्यानंतर देशी कंट्री लिकर त्यांनी दिलेलं आहे, पण ते परमिशन वरच्या लोकांना त्यांनी हे नाही केलं ना, परमिशन विचारलं नाही.
हा,
आणि जाताना महिला जर समजा ठीक आहे, जिना एकच आहे, त्याच्यातून मुली जातात, महिला जातात आणि ते खाण्याशी तळीराम त्यांना त्रास देतात, त्यांना छेडछाड करतात, हे त्यांना कळत नाही का?
जिना एकच आहे आणि तिकडचं घरी नाही.
आणि शासनाने पण ठीक आहे, एक्साइज ऑफिसर देण्याच्या पहिले परमिशन घेतलं त्याचं की बाबा ठीक आहे, हे दारू पिऊन पडतात, जाताना ज्यावेळेस आपण जिन्यावर जातो त्यावेळेस कमीत कमी दीडशे दोनशे लोक मध्ये पडलेले असतात. माझी मुलगी ठीक आहे, हे ताईची मुलगी आहे, जवान आहे, ती मुलगी कशी जाईल आठ वाजता कशी जाईल?
हो. आणि विशेष म्हणजे विशेष म्हणजे एक लाखातली एक गोष्ट सांगायची म्हणजे मुली पण घेऊन येते तिथं, मुली आणतात, मुलं भेटतात, फोनवर बोलतात, त्यांचा काय काय प्रकरण कार्यक्रम चालतो.
आणि हॉल कोणाचा आहे? या लोकांचा आहे. यांनी घेतलेला आणि मोकळा आज पंधरा वर्षापासून हॉल आहे ते, आणि त्याच्यामध्ये हे कार्यक्रम चालतात. आम्ही कसं राहणार आहे? आता आम्ही काय एवढे श्रीमंत लोक, सर्वसाधारण लोक आहोत. आम्ही हे घर सोडून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकत नाही ना. आपलं जे आहे ते आहे. आमच्या मुली बाळी आम्ही किती दिवस हे करणार, तसं वागणार किती दिवस? आम्ही जे एक आमच्या घरी पाहुणे जरी आले तरी आम्ही सोडायला जातो. वर येत्या वेळेस त्यांना बघतो, हे संध्याकाळच्या टॉर्च दाखवतो, गेट लावून घेतो. लॉक सुद्धा तोडले ह्या लोकांनी, लॉक तोडले, लायटिंग तोडली, जिन्यातली तीन तीन वेळा बसवली आम्ही, तर लायटिंग काढून होल्डर काढून फेकले, बोर्ड काढून फेकले. इतका अतिशय त्रास आहे. आहोत आम्ही पाच सहा जण फ्लॅटचे मालक तिथं. यांचं काही आहे वरचं आमचं म्हणजे चार फ्लॅट आहेत, म्हणून ह्या लोकांना भीती बिलकुल वाटत नाही.